सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता परिमंडळ 3 हद्दीत गणेश उत्सव व ईद मिलादच्या अनुषंगाने कल्याण विभागात रूट मार्च आयोजित करण्यात आले होते. रूट मार्च महात्मा फुले चौक पोलीस ठाणे हद्दीतील काळी मशीद चौक इथून सदर रूट मार्च सुरू करण्यात आले. पुढे सजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करत शंकरराव चौक, आत्रे रंग मंदिर, गांधी चौक, जुने बाजारपेठ police station, Konkan mercantile bank, दूध नाका, विजय लॉन्ड्री, पारनाका, टिळक चौक, अहिल्याबाई चौक, मोहिंदर सिंग काबुल सिंग चौक, लाल चौकी, दुर्गा माता चौक, गणेश घाट विसर्जन ठिकाणीपर्यंत रूट मार्च करण्यात आले. सदर रूट मार्चमध्ये परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक 4, PSI 21, police अंमलदार 110, SRP 1 platoon, 2 section आणि पीटर मोबाईल 4, CRM mobile 4, PCR mobile 4, string mobile 1 सामील करण्यात आले होते.
आज आपण आगामी गणपती उत्सव आणि ईद ए मिलाद या सण उत्सवाच्या अनुषंगाने आज आपण पूर्णपणे महात्मा फुले पोलीस स्टेशन आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन या हद्दीमध्ये आपण रूट मार्च आयोजन केलेलं आहे. आपण पाहत असाल की या रूट मार्चमध्ये आमचे सगळे कल्याण डिव्हिजनचे सगळे सिनियर PI, ACP, त्यानंतर सगळं पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी आणि त्याचबरोबर SRPFचा प्लॅटून हे सुद्धा सहभागी झालेले आहेत. आगामी सण उत्सव शांततेमय मार्गामध्ये आणि कोणतेही अप्रिय घटना होऊ नये याची पूर्वतयारी म्हणून आजचा हा रूट मार्च काढलेला आहे. आणि या पूर्ण रूट मार्चमध्ये 150पेक्षा जास्त अधिकारी कर्मचारी या रूट मार्चमध्ये पूर्णपणे सहभागी झालेले आहेत. आणि हा रूट मार्च पूर्णपणे आता जो रूट आहे आपला विसर्जन मार्गाचा, ते विसर्जन मार्गावर रूट करून आता आम्ही पारनाका ते लाल चौकीपर्यंत आणि ते दुर्गाडीपर्यंत हा पूर्णपणे रूट मार्च असणार आहे. आणि जेणेकरून आगामी सण उत्सवामध्ये कोणती अप्रिय घटना घडू नये याकरता हा सध्याचा रूट मार्च काढण्यात आलेला आहे.